नमस्कार, AASTHA LEARNS या आमच्या एज्युकेशन चॅनेलमध्ये सर्वांचं स्वागत. आपण पोलीस भरती संदर्भात मार्गदर्शन करत आहोत आणि सदर मार्गदर्शन हे सर्वच प्रकारच्या भरतीसाठी उपयुक्त ठरणार आहे. धुळे जिल्ह्याची जी सरकारी प्रश्नपत्रिका आहे त्यातील मराठी विभागाचं आता आपण मार्गदर्शन करणार आहोत. त्यातील हा पहिला प्रश्न आहे, खालीलपैकी ओष्ठ्यवर्ण कोणते नाही? ओष्ठ्य याचा अर्थ ओठांच्या सहाय्याने ज्याचा उच्चार होतो त्याला ओष्ठ्यवर्ण असं म्हणतात. पाहूया आपण. व व म्हणताना ओठांची गरज लागते. प प म्हणताना ओठांची गरज लागते. म म म्हणतानाही ओठांची गरज लागते. पण न म्हणताना ओठांची काहीही गरज लागत नाही, म्हणून न हा औष्ठ्यवर्ण नाही. महोत्सवचा विग्रह करा. सोपा अगदी आहे. महा अधिक उत्सव बरोबर महोत्सव. हंसचे स्त्रीलिंगी रूप कोणते? हंसचे हंशी होणार. लिंग या विषयावर आम्ही एक स्वतंत्र एपिसोड केलेला आहे, तो तुम्ही अवश्य पाहावा. खालीलपैकी कोणत्या शब्दांची रूपे दोन्ही वचनात सारखीच येतात? दोन्ही वचनात म्हणजे एक वचन आणि अनेक वचन. एक माता अनेक माता, दोन्ही वचनात सारखे झाले. एक वचन अनेक वचन. एक सासू अनेक सासवा, एक वासरू अनेक वासरे, एक बहीण अनेक बहिणी. म्हणजे फक्त माता हा जो शब्द आहे तो दोन्ही वचनामध्ये येतो. खालीलपैकी कोणत्या विभक्तीचे प्रत्यय सारखेच आहेत? आता विभक्तीचे प्रत्यय आपल्या समोर दिसले पाहिजे संपूर्ण, तरच हे आपल्या लक्षात येणार. प्रथमेला तसं घडत नाही, द्वितीयाला फरक पडतो. स ला एकाला येतं तर दुसऱ्याला स ला ना येतं, त्या द्वितीया पण नाही, षष्टी नाही, चेचाची चाचीचे चेचाची येतं, त्यामुळे हे पण नाही. आणि सप्तमी मात्र तय्या तय्या हा प्रकार येतो. म्हणून सप्तमीचे विभक्तीचे प्रत्यय आहे ते दोन्ही ठिकाणी जसेच्या तसे आहेत, यामध्ये थोडा थोडा फरक आहे. आपण हे सर्वनाम कोणत्या प्रकारचे आहे? आपण चला बसूया अशा अर्थाने, आपण चला जेवूया अशा अर्थाने आहे. म्हणजे प्रश्नार्थक आहे का? तर मुळीच नाही. दर्शक आहे का? मुळीच नाही. दर्शक याचा अर्थ ते पुस्तक, तो पेन अशा प्रकारचे वाक्य येतात. त्यामुळं दर्शक येत नाही, प्रश्नार्थक येत नाही. आत्मवाचक हे स्वतःबद्दल आपण येऊ शकतं, म्हणून आत्मवाचक सर्वनाम हे बरोबर. संबंधी काय असणारच नाही. जो दुसऱ्यावरी विश्वास आला त्याचा कार्यभाग बुडाला. या ठिकाणी जो त्याचाही संबंधी सर्वनामे आहेत. मी रस्त्यात पडलो या वाक्यातील क्रियापद कोणत्या प्रकारचे आहे? आता रस्त्यात पडले, पडलो म्हणजे रस्ता हे ठिकाण झालं, त्यामुळे या ठिकाणी कर्म येत नाही आहे, त्यामुळे सकर्मक नाही. कर्म नाही म्हणजेच अकर्मक आहे. द्विकर्मक म्हणजे दोन कर्म हवेत, नाही, आणि उभयविधसुद्धा नाही, म्हणून अकर्मक क्रिया क्रियापद हे बरोबर. मी अभ्यास करत असे. आता साधा भूतकाळ असेल तर मी अभ्यास केला, त्यामुळे साधा नाही. रीती भूतकाळ असेल तर मी अभ्यास करत असे, त्यामुळे रीती भूतकाळ बरोबर. अपूर्ण भूतकाळ असेल तर मी अभ्यास करत होतो, त्यामुळे अपूर्ण भूतकाळ नाही आणि रीती वर्तमान काळ पण नाही. विद्यार्थ्यांनी नेहमी हसतमुख असावे, प्रयोग ओळखा. असावे हे क्रि कर्मावरून किंवा क्रियापदावरून बदलत नाही किंवा कर्त्यावरून किंवा कर्मावरून बदलत नाही किंवा लिंगावरूनही बदलत नाही, म्हणून ते भावे प्रयोगाचं वाक्य आहे. कर्मणी नाही, कर्तरी नाही, मिश्र संकर सुद्धा नाही. विद्यार्थ्यांनी नेहमी हसतमुख असावे, कर्त्यावरून बदलत नाही, कर्मावरून बदलत नाही, लिंगावरून बदलत नाही, पुरुष वाचून बद पुरुषावरून बदलत नाही, म्हणून ते भावे प्रयोगाचे उदाहरण आहे. बदली हा शब्दयोगी अव्ययाचा उपप्रकार कोणता आहे ओळखायचा आहे. बदली याचा अर्थ काय? विराटच्या बदली रोहित खेळला, याचा अर्थ विरोधवाचक शब्दयोगी अव्यय आहे. खालीलपैकी द्विगु समासाचे उदाहरण कोणते? द्विगु समास म्हणजे समुच्चयबोधक शब्द. पंचवटी, पाच वटांचा समूह, वट म्हणजे वड, पाच वडांचा समूह हे द्विगु समासाचं उदाहरण आहे. नवरात्र, नऊ रात्रींचा समूह हे पण द्विगु समासाचे उदाहरण आहे. चातुर्मास, चार महिन्यांचा समूह हे पण द्विगु समासाचे उदाहरण आहे. याचा अर्थ वरीलपैकी सर्व पर्याय द्विगु समासाचे आहेत. बटाटा हा शब्द कोणत्या भाषेतून मराठीत आलेला आहे?
पारिभाषिक शब्दांचा एक एपिसोड आम्ही बनवलेला आहे, त्यामध्ये बटाटा या शब्दाचे विश्लेषण केलेलं आहे. बटाटा हा शब्द पोर्तुगीजांनी भारतात आणला, म्हणजे बटाटा भारतात आणण्याचं काम पोर्तुगीजांनी केलं आणि त्याचं नाव बटाटा हे पोर्तुगीजमधलं आलेलं आहे. ते जसे तसं आपण स्वीकारलं म्हणून तो पोर्तुगीज या भाषेतून आलेला आहे. प्रत्येकाने कायदा पाळावा कर्तव्य सांगितलेलं आहे. म्हणजे ज्या वाक्यामध्ये इच्छा कर्तव्य असतं त्यांना विध्यर्थी वाक्य म्हणायचं. इच्छा किंवा कर्तव्य असेल तर विध्यर्थी वाक्य म्हणायचं. म्हणजेच हा हे वाक्य आहे ते कर्तव्य दिलेलं आहे म्हणून विध्यर्थी वाक्य येणार आहे. अशा प्रकारे मराठी विषयाचा पहिला भाग या ठिकाणी संपलेला आहे. निश्चितपणे तुम्हाला तो आवडलेला असेल. तुम्ही चांगल्या प्रकारे पुन्हा एकदा हा भाग पहा आणि समजून घ्या. धन्यवाद.